नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला प्रॉमिस केलंच आहे की तुम्हाला स्पेलिंग बनवायला शिकवणारच. स्पेलिंग पाठांतर होत नाहीत म्हणून इंग्रजीला घाबरणारे बरेच विद्यार्थी आहेत, पण जर आपल्याला स्पेलिंग बनवता आल्या, आपण स्पेलिंगच्या पाठांतराची ही जी कटकट आहे ती कमी केली तर इंग्रजी भाषासुद्धा आपल्याला इंटरेस्टिंग वाटायला लागेल. आज मी तुम्हाला ऑई आणि आऊ हे दोन आवाज जेव्हा आपण स्पेलिंगमध्ये ऐकतो त्यावेळी आपण एक्झॅक्टली कुठल्या स्वरांचा वापर केला पाहिजे आणि स्पेलिंग आपण स्वतःहून कशी तयार केली पाहिजे हे शिकवणार आहे. सो बघा, जेव्हा तुम्ही ऑई असा साऊंड ऐकाल त्यावेळी तुम्हाला सिम्पली ऑई म्हणजे ओ आय ह्या स्वराला पाठांतर करायचं आहे. ऑई, ऑ, ई, लक्षात आलं? पण जेव्हा तुम्ही आऊ असा तुम्ही उच्चार बघाल, आऊ, त्यावेळी तुम्हाला ओच्या पुढे यू चा वापर करायचा आहे. अर्थात हे मी आत्ता शिकवतो आहे, पण व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक टास्क ठेवलेला आहे. पॉईंट आणि माउंट ह्या दोन स्पेलिंगला तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. पण कुठलीही गोष्ट पहिल्यांदा सुरुवातीपासून ऐका, शांतपणे ऐका, गोष्टीला समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट समजेल आणि तुमचा आन्सर जेव्हा तुम्ही लिहायला जाल त्यावेळी तो परफेक्ट असेल. सो बघा, सिम्पली ऑई शब्द कोणाला लागला आहे तेवढं तुम्हाला बघायचं आहे, कुठल्या कन्सोनंटला लागला आहे. जसं आता इथे बघा कॉईन, सो ऑई तुम्हाला कुठल्या कन्सोनंटच्या अगोदर दिसतो आहे तर क, बरोबर. आता कला काय म्हणतात तर सी, आणि त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे ओ आय. हे झालं कॉय आणि त्याच्या पुढे न. आता काही जणांना कदाचित वाटेल की के लिहिला तर चालेल का सर, केला पण कच म्हणतात. पण एक लक्षात घ्या, के आणि सी लिहिण्याचे काही रूल्स आहेत. जनरली अशा स्वरांमध्ये म्हणजे शॉर्ट साऊंडमध्ये, लाँग साऊंडमध्ये तुम्हाला के दिसणार नाही, लक्षात आलं का? सो ओ आयच्या जोडीला तुम्हाला के दिसणार नाही. त्यानंतर आता बघा मॉइस्ट, आता कॉईन म्हणजे सगळ्यांना माहिती आहे नाणं. मॉइस्ट, मॉइस्ट म्हणजे दमटपणा. आता मॉइस्ट शब्द ऑई कोणाला लागला आहे तर मला लागला आहे. मला काय म्हणतो आपण? Yes, M. आता मच्या पुढे तुम्ही मॉई, सो मॉई, आणि हा पुढचा स्ट. आता स्ट शब्द उच्चारून बघा, स आणि ट, स्ट. सो जसा शब्द असेल तशी स्पेलिंग लिहायचा प्रयत्न करा. मॉइस्ट, सिम्पल स्पेलिंग. ह्या स्पेलिंग तुम्ही पाठांतर करताय, स्पेलिंग बनवायला शिका. आता बघा बॉईल, बॉईल म्हणजे उकळणे सगळ्यांना माहिती आहे. सो आता बघा ऑई शब्द कोणाच्या कोणाला लागलाय, ब ला लागलाय, बॉय. सो ब आणि त्याला बॉय आणि हा ल, सो बॉईल, सिम्पल. आता बघा टॉयलेट, टॉयलेट, दोन साऊंड आहेत. आत्तापर्यंत फक्त एकच सिलॅबल होतं, कॉईन, मॉइस्ट, बॉईल, इथे टॉयलेट, बरोबर. पण आता टॉयला तुम्ही काय म्हणणार? टला लागलाय तुमचा वाय, सो हा झाला तुमचा टॉय, बरोबर, टॉय. आणि आता इथे लेट, आता इथे ले मात्रा जो आहे, मात्राला ॲक्च्युली इंग्रजीमध्ये आपल्या मराठीसारखं फक्त एक मात्रा लिहिला झाला असं नाही, तर लेट शब्द ल ला तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेने मात्रा लिहिता येतो, पण इथे तुम्हाला ई हा जो तुम्हाला माहिती आहे टॉयलेट, तुम्ही ए आयचा पण इथे वापर करू शकताय, पण इथे या स्पेलिंगमध्ये तुम्हाला ई लिहायचा आहे, टॉयलेट. स्पॉईल, स्पॉईल म्हणजे बिघडणे, स्पॉईल. आता ऑई कोणाला लागलाय बघा, स्प शब्दाला लागलाय, स्प, इथे एक लेटर नाही आहे, दोन कन्सोनंट आहेत, स आणि प, स्पॉ, सो स आणि प, how simple. So आता स्पला तुम्हाला ऑई म्हणायचं आहे, स्पॉई, स्पॉई आणि हा ल, spoil, simple. So I hope हे शिकल्यानंतर तुम्हाला पॉईंट हा शब्द डेफिनेटली लिहिता येईल. लिहित असताना शांतपणे त्या स्पेलिंगला उच्चारायचा प्रयत्न करा, पॉईंट. त्यावेळी तुम्हाला जे जे अक्षरं किंवा तुम्हाला तुमच्या मेंदूमध्ये येतील ना पॉईंट, तसंच स्पेलिंग लिहायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही एकही कन्सोनंट मिस करणार नाही. आता येऊया आपण आऊकडे. जेव्हा तुम्ही आऊ असा आवाज काढता तेव्हा तुम्हाला ओ यू लिहायचा आहे. जसं आता बघा इकडे साऊंड, साऊ, साऊ, आऊ. सो साऊ तुम्हाला स, त्याच्यापुढे तुम्हाला आऊ लिहायचं आहे. सो साऊ, साऊ, लक्षात आलं. आता याच्या पुढे बघा, <clears throat> ड बोलायच्या अगोदर तुम्ही न बोलताय, साऊंड. सो जो न आहे तो तुमचा काय असतो, एन, साऊंड. लक्षात आलं का? साऊंड म्हणजे आवाज. काउच, काउच म्हणजे बिछाना. सो आता पुन्हा तेच क आलाय, सो कला तुम्ही काय लिहिणार, व्हेरी गुड, सी. के लिहायचं नाही शक्यतो लॉंग साऊंडमध्ये, सी. आता काव, सीच्या पुढे आऊ आलाय, सो ओ यू, हा झाला तुमचा काऊ. आणि चला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे, सी एच. तुम्ही म्हणा सर मला हे <clears throat> माहिती नाही, सॉरी. तर आपली रीडिंगची जी प्लेलिस्ट आहे ना त्याच्यामध्ये सगळं बघून घ्या, कारण तुम्हाला जर रीडिंग करता आलं तर स्पेलिंग बनवता येतील. तुम्ही असं नाही की स्पेलिंग बनवायला तुम्ही थेट याल, तुम्ही बाकीचं काही करणार नाही, असं चालणार नाही. तर तुम्हाला पहिल्यांदा रीडिंग जमायला पाहिजे. माउथ, माउथ म्हणजे तोंड, आणि ही स्पेलिंग बऱ्याच जणांची पाठांतर पण असते. पण इमॅजिन करा तुम्ही जर बनवायला शिकताय तर तुम्ही इझिली माउथ हा म, त्याला आऊ, माऊ. आणि थला काय म्हणतात? T H. So mouth, simple. आता बघा प्राऊड. प्राऊड म्हणजे अभिमान, गर्व. सो आता प्राऊडमध्ये पुन्हा काय झालं बघा, प्राऊ. सो आऊ म्हणायच्या अगोदर इथे एक कन्सोनंट नाही आहे. जसं इथे म आहे, इथे क आहे, इथे स आहे, इथे प्र आहे. प्र कसा तयार होतो आहे? प आणि र, प आणि र. सो प आणि र, प्र. आणि ह्या प्रला तुम्हाला आऊ लावायचं आहे, प्राऊ. लक्षात आलं का? प्राऊ आणि हा ड, प्राऊड. लक्षात आलं का? फाउंड. फाउंड म्हणजे शोधला. फाउंड. आऊ कोणाला लागलाय? फ. सो फच्या अगोदर फाऊ. आता फाऊ नंतर तुम्हाला काय ऐकायला येतं? न. फाउंड. डच्या अगोदर तुम्हाला न ऐकायला येतोय. So found. So I hope ही आऊ कसं यूज करायचं तुम्हाला शिकलं आहे. तर त्यासाठी आता तुम्हाला मी माउंट शब्द लिहिला आहे. आता माउंटची स्पेलिंग तुम्ही I hope comment बॉक्समध्ये बरोबर लिहिणार आहात. सो आत्ता मी वाट बघतो आहे तुमच्या कॉमेंटची आणि दोन्हीही spellings point and mount comment बॉक्समध्ये जाऊन योग्य तऱ्हेने लिहायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच जाता जाता सबस्क्राईब जरूर करायचं आहे. धन्यवाद.